नमस्कार मित्रांनो, एम डी ऑफिशियल या मराठी माहिती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रधानमंत्री आवास योजना आकुर्डी आणि पिंपरी याचा रिझल्ट हा जाहीर झालेला आहे. तर यामध्ये या व्हिडिओमध्ये आपण आकुर्डी येथील प्रोजेक्टची विनर लिस्ट ही जाहीर केलेली आहे, संपूर्ण पी डी एफ. ज्या उमेदवारांना त्यांचा रिझल्ट बघता आला नाही ते या पी डी एफमध्ये बघू शकतात. यामध्ये विजयी उमेदवारांचे नाव, त्यांचा अर्ज क्रमांक, कास्ट कॅटेगरी आणि त्यांना उपलब्ध झालेला फ्लॅट नंबर आणि विंग नंबर बिल्डिंगचा यामध्ये सं पी डी एफमध्ये संपूर्णपणे दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये तुमचे नाव लागले आहेत का, आणि जे यशस्वी उमेदवार झालेले आहेत, जे विनर म लिस्टमध्ये त्यांचे नावं जाहीर झाले, त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतर्फे एक एस एम एस येणार आहे की त्यांचे नाव हे विनर लिस्टमध्ये जाहीर झालेले आहे. ज्या उमेदवारांचे नाव हे विनर लिस्टमध्ये जाहीर झाले त्यांना पुढील सूचना ह्या प्रधानमंत्री आवास योजना कार्यालयातर्फे कळवण्यात येतील, जसे की पेमेंट, पुढील पेमेंट कसे करायचे, लोन प्रोसेस आणि इतर काही गोष्टी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे ज्या इतर गोष्टीसाठी ज्या सूचना आहे त्या वेळोवेळी ऑफिसकडून करवण्यात येईल. तरी त्यासाठी तुम्ही वेळोवेळी माहिती घेत राहा. आम्ही आपल्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला योग्य ती माहिती कळवत राहू. तरी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. तरी ज्या उमेदवारांनी अजून त्यांचे नाव बघितले नसेल यादीमध्ये, ती या यादीमध्ये बघू शकता. व्हिडिओ खूप स्लो केलेला आहे जेणेकरून प्रत्येक उमेदवाराला त्याचे नाव हे बघता येईल. ज्या उमेदवारांना या प्रोजेक्टमध्ये घर मिळाले आहे, ज्यांचे नाव विनर लिस्टमध्ये जाहीर झाले आहे, त्या सर्वांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. खूप छान प्रोजेक्ट आहे पिंपरी आणि आकुर्डी येथील. तरी आपण या व्हिडिओमध्ये आकुर्डी येथील घरांची उमेदवारांची नावेही जाहीर केली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आकुर्डी येथील वेटिंग लिस्टमधील उमेदवारांची नावे पण जाहीर करणार आहोत आणि पिंपरी येथील उमेदवारांची विनर लिस्ट आणि वेटिंग लिस्ट ही पण जाहीर करणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तरी आता ज्या उमेदवारांचे नाव यामध्ये आलेले आहेत त्यांना पुढील प्रोसेसिंगसाठी प्रधानमंत्री आवास योजना कार्यालयामार्फत मेसेज किंवा मेल येणार आहे. आणि तुम्हाला काही समस्या असल्यास, काही अडचण असल्यास तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना कार्यालय चिंचवड येथे समक्ष भेट देऊन तुम्ही चौकशी करून घेऊ शकता. आम्ही या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांना परवडणाऱ्या घरांची माहितीही देत असतो मित्रांनो. मग त्यामध्ये पी एम आर डी असो, पी एम आवास योजना, म्हाडा, सिडको अशा प्रकारच्या ज्या विविध शासनाच्या योजना आहे या संदर्भात आम्ही ही माहिती देत असतो संपूर्ण महाराष्ट्रातली. तरी अशा प्रकारची माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये आमचा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा प्रकारची माहिती आपण आपल्या चॅनलद्वारे शेअर करत असतो. तर ही आकुर्डी प्रकल्पाची माहिती होती. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नवीन येणाऱ्या लॉटरी संदर्भात माहिती देणार आहोत.
पुन्हा भेटू मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन लॉटरीची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.